आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे ड्रग्ज मुक्त या मोहिमेच्या अंतर्गत शहरात होणारा अंमली पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने गुन्हे शाखेतील अंमली पदार्थ विरोधी पथक सातत्याने कारवाई करीत असते. येरवडा भागात केलेल्या एका कारवाईत अंमली पदार्थाची विक्री करत असलेल्या कडून पोलिसांनी तेवीस लाख अडतीस हजार चारशे रुपयांचे मॅफेड्रॉन एमडी जप्त केले आहे. अहमद वाहिद खान वय पंचेचाळीस वर्षे राहणार लक्ष्मीनगर समता मित्र मंडळाजवळ येरवडा असे अटक केलेल्याचे नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक व अंमलदार हे येरवडा परिसरात बुधवारी पंधरा जानेवारी रोजी पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार आझाद पाटील यांना बातमी मिळाली. त्या बातमीची खात्री करून पोलिसांनी अहमद खान याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील बॅगची झडती घेतली असता त्यात बावीस लाख रुपयांचा एकशे दहा ग्रॅम मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज असा तेवीस लाख अडतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस अंमलदार आझाद पाटील, साहिल शेख, रवींद्र रोकडे, चेतन गायकवाड, अजीम शेख, संदीप जाधव, दिशा खेवलकर, दिनेश बास्टेवाड, अमोल गायकवाड, विशाल निलख यांनी केली आहे.